आजची 9 तारीख आहे, आज गुरुवार, बरोबर? 9/5, 9/5/1924.
पुढे, पुढे.
शेतीची कामे करा. शेतामध्ये जाया जर असेल ते जाया तोडून घ्या. पाऊस जर पडला, जाई तुटणार नाही.
चिखल.
कुदाई तुम्ही मारणार, ती खोल जाणार, तुमच्या काही कुदाई उपटणार नाही. कोरडमध्ये जाई तुटते, बरोबर? आणि आजपासून शेतीच्या कामाला लागा. 20 मे ते 25 मेपर्यंत एसफोर लागावं व्हायला पाहिजे, त्यांना शेतकरी म्हणतो. आणि रब्बी सापडणार नाही मग. तुम्ही जर लेट करणार, रब्बी सापडणार नाही. 25 मेपासून सुरुवात म्हणजे उतारा होऊन जायला पाहिजे, नंतर शेती सापडणार नाही. तुम्ही सांगणार रब्बी कशामुळे सापडत नाही, आपण लेट झालो. एक विषय तुम्हाला सांगतो मी. लग्नामध्ये आपल्याला जायचे, टाळी 1 वाजता आहे, पण ती टाळी सांगण्याप्रमाणे एक टाळी लागत नाही, ती 2-3 वेळा लागते.
3 वाजे.
पण तुम्ही जर खरोखर पोहोचा ना तिथं, जायची अपेक्षा असेल तर चाटा मारू नका. तसंच शेतीचे काम करा मजबूत, शेतीच्या मागे लागा. जाया वगैरे तोडून, नांगरणी वखरणी, आपले नड्या नुड्या आथरून, वाल ऊर चेक करा आणि ओके काम करा. ते तेव्हा तुम्हाला रब्बी सापडणार. असं पिकणार नाही हो. तुम्ही जे लेट झाले, रब्बी लेट होणार, काहीच पिकणार नाही.
धन्यवाद करी दादा.
धन्यवाद.